स्थानिक नगरपंचायत हद्दीतील चेरपल्ली आणि गडबामणी येथील दोन सभामंडपाचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या शुभहस्ते लोकार्पण करण्यात आले. नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या चेरपल्ली आणि गडबामणी हे अत्यंत महत्त्वाची गावं असून या ठिकाणी स्थानिकांना गावातील विविध कार्यक्रम आणि सभा घेण्यासाठी गावात सभामंडप नसल्याने अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. त्यामुळे दोन्ही गावात सभामंडप बांधकाम करून देण्याची मागणी येथील गावकऱ्यांनी मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे केली होती. गावकऱ्यांची अडचण लक्षात घेता मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दोन्ही गावांसाठी मोठी निधी उपलब्ध करून दिली. नुकतेच चेरपल्ली आणि गडबामणी येथील सुसज्ज सभामंडपाचे बांधकाम पूर्ण झाले असून 9 ऑगस्ट रोजी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. गावकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन त्वरित सभामंडप बांधकाम करून दिल्याने दोन्ही गावातील नागरिकांनी मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांचे गावात आगमन होताच पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धनराव बाबा आत्राम, सामाजिक कार्यकर्ते अरुण मुक्कावार, नगरसेवक अमोल मुक्कावार, सुरेंद्र अलोने, मानतय्या आत्राम, चेरपल्ली येथील कार्यक्रमात समाजाचे अध्यक्ष नारायण बोरकुटे, राजेश्वर सुनतकर, अरुण रामटेके, विजय बोरकुटे, अमोल रामटेके यांच्यासह गावकरी उपस्थित होते.